सगळ्यांना आलेत का?
बापरे, 114.
सर्वात जास्त किती आले?
17.
सगळ्या कामाला आहेत ना? काढा.
गेटवेचं काय झालं रे?
काढा काढा, ड्रॉ काढा. सर्व 42 कामांचा ड्रॉ झालेला आहे. झालेल्या लोकांनी लवकरात लवकर अनामत रक्कम भरून हे करा.
4 दिवसात.
4 दिवसात. आता मजूरची 27 काम आहेत. सर्व कामाला बघा किती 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 आलेत. सगळ्याला आलेत का इंटरेस्ट?
काही एकच इंटरेस्ट आहे.
काय झिरो आहे ना?
नाही ना? हा, काढा आता मजूर सहकारी सोसायटीचा.
13 निघाले.
13 कामांचं झालेलं आहे वाटप.
तर त्याला काढून
हा, बरं बरं.
14 झाले. परत एक करायला असं. तीन वेळा करतो ना आपण.
जिल्ह्याचं कधी काढायचं मग आता? लगेच? ओपन करून टाका जिल्ह्याला मग.
आज नाही झाली तर जिल्ह्याला ओपन करा, आहे का?
जिल्ह्यासाठी सर उद्या जिल्ह्यासाठी.
जिल्ह्याचा ड्रॉ उद्या होईल.
उर्वरित कामं जिल्ह्याला open.
उर्वरित कामं, मजूर सहकारी संस्थेची उर्वरित कामं ही जिल्ह्यासाठी ओपन करण्यात येत आहेत आणि त्याचा लगेच ड्रॉ उद्या 1 वाजता होईल. तर सर्व लोकांनी ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी भरावे आणि ज्यांना मिळाले त्यांनी 4 दिवसाच्या आत कागदपत्र पूर्तता करून हे करावे.
वर्क ऑर्डर करून घ्या.
वर्क ऑर्डर करून घ्यावे. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.